नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तुमच्या सगळ्यांची आता गौरी गणपतीची धामधूम चालू झाली आहे, त्याच्या आगमनाची सगळ्यांची तयारी चालू झालेली आहे. पण बऱ्याच सबस्क्रायबरनी मला विचारलं होतं की गौरी गणपतीबद्दल जरा माहिती सांगा ना, तर हा व्हिडिओ त्यासाठी करते हे. तर बऱ्याच जणांनी विचारलं होतं की गौरी आणि गणपतीचं नातं काय, तर एक आधी दोन ओळी तुम्हाला गाणं म्हणून दाखवते आणि त्याच्यात तुम्हाला सांगते की नातं काय. श्री गणेश शंकर सुत गौरी नंदना, आम्हा तू यश द्यावे हीच प्रार्थना. श्री गणेश शंकर सुत. गौरी नंदना म्हणजे गणपतीचं वर्णन गौरीचं बाळ असं करण्यात आलं आहे. बऱ्याच ठिकाणी गौरी आणि गणपती म्हणजे गणपतीची आई म्हणून गौरीला मानतात. तर गणपती हा द्वयी मातुर असा आहे. तर द्वयी मातुर म्हणजे काय, तर दोन आया असलेल्या. तर तुम्ही बऱ्याच जणांकडे दोन गौरी बसवतात, एकीला गंगा म्हणतात, एकीला गौरी म्हणतात, म्हणजे ज्येष्ठ आणि कनिष्ठा असं त्या गौरींचं स्वरूप असतं. तर दोन आई कशी काय, तर पार्वतीनी स्वतःचा जो चंदनाचा अंगाला जो लेप लावला होता त्याचा जो मळ काढला, तर त्या मळ काढण्यासाठी तिची जी थोरली बहीण होती गंगा, तिचं जल वापरलं आणि त्या मळीपासून तिने त्या जो मळ होता त्याच्यापासून तिने छोटंसं बाळ तयार केलं आणि त्याच्यामध्ये प्राण, त्या दोघींनी मिळून त्याच्यात प्राण फुंकले असं वर्णन आहे. म्हणून तिला द्वयी मातुर असं म्हणतात आणि त्या बाळाला विनायक असं म्हणतात. विनायक म्हणजे काय, तर तेव्हा पार्वतीचं लग्न झालेलं नव्हतं, म्हणजे वडील नसलेला असा हा विनायक असं ते गणपतीचं वर्णन आहे. तर तुम्ही बघता की कनिष्ठाजवळ एक छोटंसं बाळ ठेवलेलं असतं, प्रत्येकाच्या घरोघरी असं छोटंसं बाळ ठेवलेलं असतं. काही ठिकाणी मात्र काय करतात की ह्या गौरी गणपतींना, गौरींना गणपतीची बहीण मानतात. हां, तर ज्यांच्याकडे जसं काही असेल कुलाचाराप्रमाणे किंवा परंपरेने जे चालू असेल ते तसंच तुम्ही चालू ठेवा. फक्त काही जणांनी नातं विचारलं होतं म्हणून मी सांगते. तर प्रत्येक ठिकाणी प्रांताप्रमाणे ना गौरीचं स्वरूप बदलत जातं. काही ठिकाणी छान गौरी अशा उभ्या बसवतात, त्यांना छान साड्या नेसवतात, खूप दागदागिने घालतात, अगदी म्हणजे साक्षात देवी आली आहे आपल्या घरी असं तिचं स्वागत करतात. काही ठिकाणी आपले जे कुंभ म्हणजे मडकी असतात की नाही, त्या मडक्यांचं उतरण अशी करतात आणि 5 मडकी एकावर एक ठेवतात आणि त्याच्यावर मुखवटा ठेवतात. काही ठिकाणी अगदी तांब्या भांडं असते की नाही, तांब्या भांड्याला छान रंगवतात आणि त्या तांब्या भांड्याला गौरी समजून त्याची पूजा करतात.
कोकणामध्ये अगदी तेरड्याची रोपं असतात, त्या तेरड्याच्या रोपालासुद्धा गौरी मानतात किंवा मग नदीवरनं 5 खडे आणतात, त्या खड्यांची पूजा करतात. तर प्रत्येक ठिकाणी म्हणजे गौरीचं स्वरूप बदलत गेलेलं आहे, श्रद्धा मात्र तीच आहे. प्रत्येकजण मनोभावे हा सण साजरा करतात. तर अगदी आपला जो देश आहे हा कृषीप्रधान देश आहे आणि नुकताच पाऊस झालेला असतो, श्रावण महिना छान झालेला असतो आणि सगळीकडे खूप भाज्या फळं सगळीकडे असतात आणि जी समृद्धी आलेली असते ती आपल्या गौरीमुळे आली, गणपतीमुळे आली आहे, म्हणून तिला महालक्ष्मी म्हणतात. आणि आपल्याकडे जे आहे, आपल्याला जी भरभराट दिली आहे ती आपण आपली जी भावना आहे ती नैवेद्याच्या स्वरूपात आपण देवासमोर ठेवतो. म्हणून ते पूर्वीच्या काळी खूप भाज्या, अनेक प्रकारचे नैवेद्य केले जायचे, कारण खूप समृद्धी होती आहे आत्ता पण, पण एवढ्या प्रकारच्या भाज्या फळं वगैरे आहे. आता शेती कमी झाली आहे, पण लोकं अगदी अजूनही विकत आणून ते सगळं साजरं करतात. तर प्रत्येकाची श्रद्धा वेगळी आहे आणि ती कुठेही तसूभरसुद्धा कमी झाली नाही. कोणी आई मानो अगर बहीण मानो, तेवढीच श्रद्धा अगदी गौरी गणपतीबरोबर असतेच आणि खूप उत्साहात हा सण पूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जातो. आणि आपल्या महाराष्ट्राचं म्हणतात ना पूर्ण विघ्नहर्ता, प्रत्येक कार्यामध्ये गणपतीचं आपण पूजन करतो. ही गणपतीची आई आहे आणि ती माहेरवाशीण म्हणून येते आणि जाताना आपल्याबरोबर आपल्या बाळाला घेऊन जाते. म्हणजे आपण ज्या दिवशी गौरी गणपती, बऱ्याच जणांकडे गौरी आणि गणपती एकत्रितच जातात, काही जणांकडे 10 दिवसाचा गणपती असतो, पण बऱ्याच ठिकाणी गौरीबरोबरच गणपतीचंही विसर्जन केलं जातं. तर अशी ही त्यामागची कथा आहे. तर मला वाटतं तुमच्या शंकेचं निरसन झालं असेल. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.